आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. गुरुकृपा multispeciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता: महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. मौजे बामणी पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील उदगिरी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांना भारतीय शुगर्स या सहकारी व खाजगी साखर कारखानदारीतील नामांकित अशा संस्थेचा Youth Icon of Sugar Industry हा पुरस्कार नॅशनल शुगर इन्स्टिट्यूट कानपूरचे संचालक नरेंद्र मोहन यांच्या हस्ते शानदार समारंभात सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. भारतीय शुगर्स या राष्ट्रीय पातळीवरील साखर उद्योगाशी संलग्न असलेल्या संस्थेचा 11वा स्नेहसंमेलन समारंभ शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी सयाजी हॉटेल, कोल्हापूर येथे संपन्न झाला. या संमेलनामध्ये साखर व इथेनॉल या विषयावरील पेपर्सचे सादरीकरण व चर्चासत्र आयोजित केलेले होते. डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी 250 मेट्रिक टन क्षमतेचा साखर कारखाना व 30,000 लिटर्स क्षमतेच्या आसवनी प्रकल्पाची उभारणी केली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना कामकाज करीत असून अनेक उल्लेखनीय बाबींचा कारखान्यामध्ये अवलंब केलेला आहे. डॉक्टर राहुलदादा कदम यांनी चेअरमन पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर कारखान्याची दैनंदिन ऊस गाळप क्षमता 250 मेट्रिक टनावरून 5000 मेट्रिक टन विस्तारवाढ केली आहे. आवसनी प्रकल्पाची दैनंदिन क्षमता 30,000 लिटर्सवरून 1,50,000 लिटर्स विस्तारवाढ केली आहे. तसेच अमेरिकन पेटंट असलेली RPC व स्प्रे ड्रायर आणि पाण्याच्या बचतीकरिता CPU यासारख्या अत्याधुनिक यंत्रणांची उभारणी केली आहे. कारखान्याचे ऊसाचे योग्य ते पेमेंट वेळेत अदा केले असून अल्पावधीत कारखान्यांचा नावलौकिक वाढवलेला असल्यामुळे सदर Youth Icon of Sugar Industry हा पुरस्कार मिळाला असल्याचा आनंद व अभिमान असल्याचे डॉक्टर राहुलदादा कदम यांनी सांगितले. डॉक्टर राहुलदादा कदम यांनी तरुण वयामध्ये उदगिरी कारखान्याच्या चेअरमन पदाची जबाबदारी स्वीकारली आणि ती यशस्वीपणे पारही पाडली. त्यांच्या नेतृत्वाखाली अल्पावधीत उदगिरी कारखाना प्रगतीपथावर गेलाय. डॉक्टर राहुलदादा कदम यांनी कारखाना कामकाजात काटकसरीचे धोरण राबवले, तसेच योग्य आर्थिक नियोजन व व्यवस्थापनही केले. तसेच कारखान्यामध्ये अद्ययावत व नाविन्यपूर्ण अशा तंत्रज्ञानाचा अवलंब केलेला आहे. यामुळे कारखाना मशिनरीचा परफॉर्मन्स सुधारलेला आहे. त्याचप्रमाणे पर्यावरण सुधारणेसही मदत झालेली आहे. डॉक्टर राहुलदादा कदम यांच्या कार्याची ओळख तरुण पिढीला व्हावी व साखर उद्योगामध्ये येणाऱ्या तरुणांना त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी या हेतूने भारतीय शुगर्सने Youth Icon of Sugar Industry हा पुरस्कार प्रदान केला असल्याचे संस्थेचे अध्यक्ष विक्रमसिंह शिंदे यांनी सांगितले. कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांना Youth Icon of Sugar Industry हा पुरस्कार मिळाल्यामुळे कारखान्याच्या नावलौकिकात भर पडलेली असून कारखाना परिसरात आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. लक्ष्मण पाटील, 7 Star News, विटा.